नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> TET 2025चा तुम्ही जर फॉर्म भरणार असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. आता ही सूचना त्यांच्या जाहिरातीमध्येच दिलेली आहे, पण बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांकडनं याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. सो हा महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यांसाठीच असणार आहे. सो ही सूचना काय आहे थोडक्यात समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला फॉर्म भरताना काळजी घ्यायची आहे, फॉर्म भरताना कोणत्या नावाने फॉर्म भरायचा. इन that केस मला असं म्हणायचं आहे की तुमचं एखाद्या डॉक्युमेंटवरती वेगळं नाव आहे, एखाद्या डॉक्युमेंटवरती वेगळं नाव आहे आणि आधार कार्डवरती वेगळं नाव आहे. किंवा काही महिलांच्या बाबतीत असं असू शकतं की सर आधार कार्ड वडिलांच्या नावाचं होतं, आता माझं हजबंडच्या नावाचं आहे. सो या संदर्भात तुम्हाला काय काळजी घ्यायची लक्षात घ्या. विवाहित महिलांनी सुद्धा कुणाच्या नावाने फॉर्म भरायचं ते पण लक्षात घ्या. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की राहिलेले ह्या 30 दिवसांमध्ये तयारी तुम्हाला जर चांगली करायची असेल, बघा लक्षात घ्या, टेटला जर चांगले मार्क पडले तर तुमची शिक्षक म्हणून हवं त्या ठिकाणी निवड होऊ शकते. इथे मार्क पॉईंट पॉईंट नुसार जर कमी पडले तरी तुम्ही हवं त्या ठिकाणी तुमची शिक्षक म्हणून निवड होऊ शकत नाही. कदाचित तुम्हाला वेगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जाण्याची शक्यता असू शकते. चांगले मार्क पाडायचे असेल शेवटच्या टप्प्यामध्ये ह्या 30 दिवसामध्ये फास्टॅग बॅच आपण चालू केली आहे, जी बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड तर आहेच आहे, पण ह्या बॅचमध्ये रेकॉर्डेड बॅच सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिली फ्री स्वरूपामध्ये. म्हणजे 999 रुपयात तुम्हाला दोन्ही बॅच बघता येणार आहे, ज्या बॅचचं नाव आहे गुरु 6.0. लगेच बॅच जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. त्याचबरोबर तुम्हाला 16 टेस्ट सुद्धा आमच्याकडनं मोफत आहे, त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन चेक करा आणि जॉईन करा आणि आपला टेस्टमधून स्वतःला टेस्ट करा. आता महत्त्वाचा मुद्दा आहे, फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली आहे 26 तारखेपासून. 26 एप्रिल ते 10 मेच्या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म IBPSच्या वेबसाईटला जाऊन भरायचा आहे. एक्झाम तुमची IBPS घेणार आहे. फॉर्म भरल्यानंतर तुमची एक्झाम 24 मे ते 5 जून या दरम्यान होणार आहे. फॉर्म तुमच्या एक्झामच्या 7 दिवस अगोदर तुमचं हॉल तिकीट येणार आहे. ही एक्झाम पॅटर्न तुम्हाला सिंपल आहे. अभियोग्यता चाचणी 60%, बुद्धिमत्ता चाचणी 40% आहे, 100% तुमचे प्रश्न आहे. 200 मार्कांसाठी 120 मिनिटांमध्ये तुम्हाला 200 प्रश्न सोडवायचे आहे. आता फॉर्म कोणत्या नावाने भरावा या संदर्भात 7 नंबरचा पॉइंट आहे, जाहिरातीमध्ये दिलेला आहे. त्यात सांगितलंय ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत, ज्यामध्ये मुख्यत्वे त्याने 7.2 नंबरचा मुद्दा लक्षात घ्या, मी वाचतोय, नीट लक्ष द्या. ऑनलाईन अर्जामध्ये उमेदवाराच्या नावाची नोंद करताना, म्हणजे तुमची नोंद करायची ऑनलाईन मध्ये, उमेदवाराची नोंद करताना ती आधार कार्डामधील नोंदीप्रमाणे असणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही तुमचं नाव नोंद करतात, ज्याला आपण रजिस्ट्रेशन म्हणतो, त्याला काय म्हणतो आपण, रजिस्ट्रेशन म्हणतो. हे रजिस्ट्रेशन कोणत्या नावाचं असावं, तर ते तुमच्या आधार कार्ड, जे पण तुमचं आधार कार्ड आहे त्या आधारच्या नावाचंच तुमचं हे रजिस्ट्रेशन असावं, असं त्यांनी स्पष्ट ॲडमध्ये सांगितलेलं आहे. आता त्यात पुढे वॉर्निंग पण दिली त्यांनी. काय वॉर्निंग दिली आहे, परीक्षेच्या वेळी निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर ओळखपत्र म्हणून सदर आधार कार्ड दाखवणे अनिवार्य आहे. म्हणजे आधार कार्ड प्रत्येक ठिकाणी ह्या प्रोसेसमध्ये लागणारच आहे. ऑनलाईन अर्जामधील नावात व आधार कार्डामधील नावाच्या नोंदीमध्ये कोणतीही तफावत आढळल्यास आपली उमेदवारी रद्द होईल. मी याला स्टार करतो, 2 स्टार करतो, 3 स्टार करतो. आधार कार्डचं नाव आणि तुमचं रजिस्ट्रेशनचं नाव सारखंच असावं लागेल. आता यामध्ये गडबड असू शकते. काय गडबड असू शकते? सर माझं आधार कार्ड त्या नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे, काय करू? आधार कार्डवरचं नाव तुम्ही आत्ता घरी बसल्या बसल्या ऑनलाईन सुद्धा बदलता येतं, नाहीतर तुमच्या आजूबाजूला आधारचे जे सेंटर्स आहेत त्या सेंटरवर जाऊन सुद्धा तुम्ही आधारमधलं तुमच्या नावामध्ये बदल करू शकता. नावामध्ये ऑनलाईन जेव्हा तुम्ही आधारवरती बदल करतात, साधारणतः 10 दिवसात तुम्हाला तुमचं आधार कार्ड मिळतं. सो काळजी करायची गरज नाही, तुमचं जे करेक्ट नाव आहे त्या नावाने तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. दुसरा मुद्दा, तुमचा आधार कार्ड आत्ता लगेच लागणार नाहीये. हे आधार कार्ड तुमच्या परीक्षेच्या टप्प्यापासून पुढे लागणार आहे. जेव्हा तुम्ही परीक्षा द्याल 24 मेला, तिथून पुढे कोणत्याही टप्प्यावरती आधार कार्ड मागितलं जातं. मग तुमचं जर आधार कार्डमध्ये इश्यू असेल तर आत्ता अप्लाय करून टाका, 10 दिवसात तुमचं आधार कार्ड येऊन जातं, काळजी करू नका. ओके, हा पहिला मुद्दा. दुसरा काय, सर माझं जर पतीच्या नावाचं आधार कार्ड आहे, काही हरकत नाही, पतीच्या नावाचं आधार कार्ड जर असेल तर त्या नावाने तुम्ही फॉर्म भरू शकता. मात्र फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जे डॉक्युमेंट आहे तुमचे, कदाचित ते डॉक्युमेंट काय असू शकतात, फादरच्या नावाचे असू शकतात, आणि तुमचं आधार कार्ड हे जर हजबंडच्या नावाचं असेल तर ह्या दोघांना हे दोन्ही डॉक्युमेंट किंवा दोघांची नावाचे डॉक्युमेंट तुम्हाला वापरायची असेल तर प्रूफ म्हणून तुम्हाला एकतर पहिले गॅझेट काढणं गरजेचं आहे, गॅझेट और दुसरा मुद्दा आहे तुमचा काय, मॅरिड सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. विवाहित महिलांनी हे लक्षात घ्या, जर पतीच्या नावाचं कोणतंही डॉक्युमेंट आणि आधार कार्ड जरी वापरायचं असेल तर दोघांपैकी एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सो सोल्युशन आहे, काळजी करायची गरज नाही, फक्त लक्षात घ्या रजिस्ट्रेशन करताना आधारवरती जे नाव आहे त्या नावानेच रजिस्ट्रेशन करावं लागतं. बाकीच्या एक्झाममध्ये 10वीच्या सर्टिफिकेटवर मार्कशीटवर जे नाव असतं त्या नावाने रजिस्ट्रेशन करावं लागतं. इथे मात्र त्यांनी ॲडमध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे, तुम्ही हा पॉईंट बघून घ्या. या संदर्भात काही शंका असेल तर तुम्ही पुणे परिषदेच्या वेबसाईटला जाऊन त्यांच्या कॉन्टॅक्ट नंबरला सुद्धा म्हणजे हेल्पलाईन नंबरला सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता आणि कॉन्टॅक्ट करून घ्या. मात्र हा मुद्दा तुम्हाला मी परत एकदा फॉर्म भरतानाची जी प्रोसेस आहे एकदा चेक करून किंवा ते पण सांगणार आहे. सो पुढचा व्हिडिओ नक्की बघा ज्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, पण हे नोटिफिकेशनमध्ये नोंद केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगितलं. त्यातून त्यांनी सांगितलं बघा ओळखपत्र कोणत्या नावाचे येणार आहे. बघा तुमचं जे प्रवेशपत्र ज्याला आपण हॉल तिकीट म्हणतो हे कोणत्या नावाचं येणार आहे, तर त्यांनी काय सांगितलं आहे की तुम्हाला हे हॉल तिकीट cepune.in ह्या वेबसाईटवरती मिळणार आहे. डाउनलोड करून तुम्हाला घ्यायचं आहे, बरोबर आहे. आता परीक्षेच्या वेळी स्वतःच्या ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड, बघा ऑप्शन दिले आधार कार्ड, दुसरं निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, तिसरं पासपोर्ट, चौथं पॅन कार्ड आणि पाचवं तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स. यापैकी कोणतंही एक मूळ ओळखपत्र तसेच मूळ ओळखपत्राची छायांकित प्रत सोबत आणणे अनिवार्य आहे. प्रवेशपत्र आणि ओळखपत्र या दोन्ही मधील नावांमध्ये कोणत्याही स्वरूपाची तफावत असू नये. आपण नमूद केलेला आधार नंबर आणि आपल्या आधार नंबरमध्ये तफावत असू नये. सो आधार नंबर जो नमूद केलेला आहे तो आधार नंबर आणि तुमच्या आधार कार्डवरचा आधार नंबर सारखाच असणं गरजेचं आहे, ते पण त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हॉल तिकीट जे ज्या नावाचं येईल त्या नावाचं तुमचं ID proof पण कोणताही एक या पाच पैकी लागणार, हा पण मुद्दा नीट नोंद करा. नंतर अडचण येतात, 100 मध्ये एका विद्यार्थ्याला 100% प्रॉब्लेम आलेला आहे, आतापर्यंतचा अनुभव आहे. सो व्यवस्थित फॉर्म भरा, फॉर्म भरण्याची प्रोसेस समजून घ्या आणि नंतरच फॉर्म भरा. माझा व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ एकदा चेक करा. मी डिटेलमध्ये व्हिडिओ घेत असतो, प्रॉपर माहिती देत असतो, विथ प्रूफ देत असतो. स्वतः मी भरण्याची प्रोसेस कंप्लीट करणार आहे आज आणि ती कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ देणार आहे. सो तो व्हिडिओ बघितल्यानंतरच फॉर्म भरा, अन्यथा घाई करू नका. बाकी अभ्यास मात्र जबरदस्त करा आणि या शेवटच्या टप्प्यात या 30 दिवसामध्ये अभ्यास चांगला होण्यासाठी, तुमचा स्कोर वाढवण्यासाठी Ignite Academyची ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड पण आहे आणि ह्याच बॅचमध्ये फ्री स्वरूपात तुम्हाला रेकॉर्ड बॅच पण आम्ही दिलेली आहे. फक्त 999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. अजिबात वेळ घालू नका, आता लगेच जॉईन करा. ही बॅच फार कमी फीमध्ये ह्या फॅसिलिटी तुम्हाला आम्ही देतोय, ज्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज पण अवेलेबल असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला ह्या बॅच ह्या एक्झामसाठी आवश्यक असणारी पुस्तकं तुम्ही आपल्या ॲपवरनं परचेस करू शकता. ही सगळी पुस्तकं आहे, यासाठी तुम्हाला Ignite Academyचा ॲप डाउनलोड करून ॲपवरनं हे सगळं तुम्ही परचेस करू शकता. काही अडचण आली तर आमचा हेल्पलाईन नंबर 8888996116 ह्या नंबरला एक कॉल करून माहिती घेऊ शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, फार महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. तुमचे अजून प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा आणि पुढचे महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.